हरिजनासवे भेटी किंवा हरिजनासी भेटी न हो अंग संग तुटी, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. तुका म्हणे जिणे तुका म्हणे जिणे भले संत संगष्टने, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. विठ्ठल. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. नमो विशद बोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासा. विठ्ठल विठ्ठल. देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. प्रस्तुत आपल्या या भगवान प्रभू शंकराच्या मंदिरावर हा जो उत्सव सुरू आहे त्याला कारण श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांना त्रिशतकोत्तर म्हणजे तीनशे वर्ष झाल्यावर अमृत महोत्सव म्हणजे तीनशे पंच्याहत्तर वर्ष झाली आणि वैकुंठवासी परमपूजनीय प्रातस्मरणीय नथुराम बाबा यांना बारा वर्ष म्हणजे एक तपपूर्ती सोहळा आहे आणि त्या निमित्तानं हा उत्सव सुरू आहे. उत्सवाचं स्वरूप असं आहे, महाराजांच्या गाथ्याचं पारायण, रात्रभरी कीर्तन, सगळे वारकरी संप्रदायिक कार्यक्रम आहेत. आणि आज ही जी कीर्तन सेवा आहे ही माझी नियोजित कीर्तन सेवा नाही. आज कोणाची कीर्तन सेवा होती महाराज? आ? <laughs> पत्रिकेत आहे, पण अगोदर नियोजन महेश महाराज यांचं नियोजन होतं. काही कारणास्तव त्यांची प्रकृती बिघडली म्हणा, ते येऊ शकत नाहीत असं आमच्या परमस्नेही आदरणीय गळदे महाराजांना फोन आला आणि त्यांनी त्या जाग्यावर मी कोणत्याही प्रकारे योग्य नसताना माझ्या कीर्तनाची त्यांनी निवड केली. अर्थात मी पत्रिका पाहिली, आता त्यांनी पत्रिका आणून ठेवली. या पत्रिकेतले सगळे जे महाराज आहेत त्यांच्या सगळ्यांच्या ओळीत बसणारा महाराज नाही. विठ्ठल विठ्ठल रिकामी जागा जरी भरायची झाली तरी आजचा दिवस जो आहे परमपूजनीय बाबांच्या तिथीचा दिवस आहे आणि त्यांनी माझी निवड केली. मी विचार केला, अंतर जास्त आहे, उद्या एक आपलं पुन्हा तिकडे काल्याचं कीर्तन आहे, ते कीर्तन आधी दिलेलं होतं, पण यांना नाही म्हणायचं नाही, कारण मी पहिल्यांदा ज्या भागात आलो आणि पुन्हा येईल हे शक्यता फार कमी आहे, कारण आता वय माझं झालं. तेव्हा जरी आपण त्या ओळीमध्ये बसत नसलो तरी ज्यांनी आपलं नाव जाहीर केलं त्याचा अर्थ असा आहे, मी माझ्या मनाचे समजलो की वैकुंठवासी बाबा हे त्यांच्या कानात जाऊन सांगतात की काय, बापू त्याला बोलावणं विठ्ठल विठ्ठल. नथुराम महाराजची पुण्यतिथी आहे, नुसतं नाव ऐकूनच मी भारावून गेलो, कारण माझा त्यांच्याशी बराच संबंध आला. परमपूजनीय वैकुंठवासी गुरुवारी हरिभक्ती परायण वक्ते बाबा यांच्या अमृत महोत्सवात त्यांचं आणि माझं कीर्तन पंढरपूरला बरोबर होतं. सात दिवस बाबांचा तिथे योग आला. कसं प्रेम जुळलं कोणाला माहीत, कारण हे सोयरपण काही वेगळंच असते. मी इतका थकून आलो तो महाराज, खरं कसं कीर्तन करायचं आणि इथे आता कसंही करून जमायचं नाही, कारण आखाडा माहित आहे कोणाचा आहे. विठ्ठल विठ्ठल.
आमची सगळी मंडळी भेटली आणि असं वाटलं मी माझ्या नात्या गोत्यात आलो. ते माझे सोयरे सज्जन सांगाते,
ते माझे
ते माझे सोयरे सज्जन सांगाते, पाया ठेविले विठोबाचे. जोपर्यंत या विग्रहानं संत आपल्यात असतात तोपर्यंत सगळ्यांना त्यांची काही किंमत कळते असं. हे दोन क्षेत्र आहेत, एक प्रापंचिक, एक पारमार्थिक. प्रापंचिक क्षेत्रातले मोठे वेगळे आणि परमार्थातले मोठे वेगळे. खरं प्रपंचातले यांना मानत नाहीत आणि हे राजे ते असले तरी त्यांना हे मानत नाही. हे महत्वाची गोष्ट आहे. हे काय समजतात राजे की याला हो संत? तीन टोक कौपिन मे और भाजी बिनलोन, तुलसी रघुबर उरबैसे, इंद्र बापुरो कोण विठ्ठल विठ्ठल. आता इंद्राला समजत नाही तर श्रीमंताला राजाला काय समजत?
मुंगी आणि राव.
संत हे सगळ्यांना कळत नाही. कारण काय आहे, संतांच्या अंतर पुन्हा ज्यांना माहित नाही ते संत म्हणतात पण वेशावरून, त्यांच्या परिग्रहावरून, त्यांना लोक कोणकोणते मानतात त्याच्यावरून, त्यांच्यावर मठ केवढा यांच्यावरून, त्यांच्या शिष्य शाखा किती आहे त्याच्यावरून, यांना आतलं काही कळत नाही. हे सगळे लोक बाहेरच पाहणारे आहेत आणि संतत्व हे वृत्ती आत आहे. वरून संत कसे कळतील? आणि संत पण किती पैशावाल्याने म्हटलं आम्ही बाजारातून विकत आणू, मिळते का हो संतपणा?
विडलता कपाटे राणी विडलता कपाटे.
ज्ञानोबारायांना त्या सगळ्या भावंडांना सगळं जग मानायला लागलं. पण या विग्रहानं ते या मृत्यूलोकात जेव्हा होते तेव्हा पोट भरण्याकरता त्यांना कोरांना मागावं लागत होतं. त्यांच्या नावावर लोक आज लाखो पोट भरतात. त्यांची चरित्रातली एक दोन गोष्ट जर आपण वाचली आजही अंगावर काटा येतो. त्या काळात काय एकही धनिक नसेल कोणी. हे पहा, तुम्ही काही कोरांना मागायला जाऊ नका, तुम्हाला आम्ही एक मठ बांधून देतो, तुम्ही इथे राहा, तुमच्या खाण्याची व्यवस्था आम्ही करतो. म्हटलं का कोण? एकही कोणी श्रीमंत ज्या जगात त्यावेळेला नसेल का हो? त्या परिसरात नसेल का? यांना काय कळते संत? निवृत्ती ज्ञानेश्वर पोरांनाचे अन्न सांभाळी सोपान मज लागी. आमच्या आईसाहेब मुक्ताबाई लहान होत्या, त्यांनी सांगितलं, सोपाना हिला भूक लागते बरं लवकर, आम्ही येण्याची वाट पाहत असते, हिला काहीतरी तू खेळ पट करून दिला. निवृत्ती पट खेळवायच्या. आईसाहेबांनी तिकडे पाहायचं वाटेकडे, अजून दादा कसे नाही आले, काय अवस्था आहे हो. संत या लोकांना कळत नाहीत. या सगळेचे सगळे लोक फार थोडे अंतर्मुख सोडले तर सगळे लोक बहिर्मुख आहेत. विठ्ठल विठ्ठल. आणि संतांनाही मानताना, देवालाही मानताना तुम्हाला दिसत असले तर प्रपंचाच्या स्वार्थापोटी मानतात. कोणाला मोक्षाची गरज आहे, कोणाला नविधा भक्ती आम्हाला घडली पाहिजे गरज आहे. काही त्यांच्या प्रपंचातली अडचण असली मग महाराज देवाकडे जातील, संताकडे जातील. नाही तर खरं प्रेम संतारोल यांचं नाही. काय सांगा, आपले नथुराम महाराजांच्या सगळ्या कृपाछत्रातली मंडळी आहे. नथुराम महाराज म्हणजे मूर्तिमंत ज्ञानेश्वरीचा आविष्कार. विठ्ठल विठ्ठल.
आज तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र फिरले, किती विद्वान असले, किती अभ्यासू असले तरी ज्ञानेश्वरीच्या ओव्या म्हणण्याचं ट्युनिंग महाराजांचं जे होतं ते मला दाखवून द्या कोणाचं आहे. विठ्ठल विठ्ठल त्यांच्या कीर्तनात आणि भाव पूर्ण त्यांनी ओव्या म्हणायला सुरुवात केली. शवाच्या हाती दिधले, त्यांची काय पद्धत होती म्हणायची. माझ्या डोळ्यात पाणी यायचं महाराज. विठ्ठल विठ्ठल तयाचे अपांग पाते अमृतानुभवामध्ये बंध मोक्षपणी आते भेटे जाणते जाणपणे जाणते जयाचे नी. अमृतानुभवाची धार लागायची. दाखवा ना एखादी व्यक्ती तुमच्यात आहे का कोणी? मग त्यांचा किती मान, किती उदो, किती डोक्यावर घ्यायला पाहिजे होतं. मी प्रत्यक्ष त्यांच्या सोबत होतो. मी आता व्यासपीठावरून बोलतो. या प्रपंचातल्या लोकांनी, हा एक माणूस आहे त्यातला, त्यांचा घरी आल्यावर अपमान करून मी सांगतो. विठ्ठल विठ्ठल हो म्हणून घरी बोलावलं. तुम्हाला कल्पना असेल नसेल असेल म्हणाले का रे दगडू, त्यांच्या नातीचा संबंध होता, त्याच्यात आम्ही होतो थोडे सहभागी. पसंती दाखवली, महाराजांना बोलावलं, जेवण खावण झालं, सगळं झालं. ज्या मुलाला ती मुलगी करायची मुलगा दिसेना. विठ्ठल विठ्ठल. महाराज जीप होती हो कमांडर, त्याच्यात बसताना महाराज गैवरले. म्हणून बुवा यांनी पैसे मागितले असते ना, मी याला बुजून टाकलं असतं. विठ्ठल विठ्ठल. संत गिंत काही कळत नाही लोकांना, त्यांच्या स्वार्थापोटी संत काय आणि काही काय. नथुराम महाराजासारखी व्यक्ती माझ्या तरी पाहण्यात नाही. विठ्ठल विठ्ठल. आमच्या महाराजांनी सांगितलं, आमच्या मामासाहेबांनी वक्ते महाराजांनी कीर्तन दिलं, पंढरपूरला सप्ताह होता, आमचे गळदे महाराज, आणि वेळेवर हे घ्यायला गेले म्हणजे आमच्या शुभमला न्या, हे नातवाला. मग हे संतापले त्यांच्यावर. शुभमला न्या म्हणता आमचे सगळे महाराज मेलेत का तिकडे, तुम्हाला चालायचं असेल चाला. नथुराम महाराजचा सप्ताह, नथुराम महाराज म्हणता बरोबर ताळ दिशी उठले. वेदशास्त्र संपन्न निवृत्ती महाराज वक्ते, ते कोणाचं ऐकत होते? ताळ ते उठले पलंगावून, चाल म्हणे मी येतो कीर्तनाला. खाली आले तर केवढी अडचण, यांना उचलून आणा लागलं महाराजांना कीर्तनाला. म्हणजे इतकं प्रेम होतं, पण मोठ्या लोकांनाच मोठे करतात. विठ्ठल विठ्ठल.
कारण असं आहे, भक्ताचा महिमा भक्तची जाणती, दुर्लभया गती आणि काशी. हे लोक सगळे हो म्हणते सगळे, त्यांचा स्वार्थ जिथे दुखला त्यांच्या पुढे संत नाही काही नाही काही. त्यांच्या बजेटात बरोबर स्वार्थ असला, हे ते बरोबर असलं ते तुम्हाला मानतात. तुम्ही असं समजूच नका लोक आपल्याला मानतात. विठ्ठल विठ्ठल. या कीर्तनकाराची गती तेच आहे. हे कीर्तनकार त्यांचं कीर्तन उद्या परवा पुढे असलं की फोनवर फोन, महाराज कधी निघणार, कधी पोचणार, कसे येणार. मला तरी एवढं आयुष्य झालं, पण इकडून घरी गेल्यावर इकडच्या मुक्कामावाल्याचा अजून फोन आला नाही, सुरक्षित पोहोचले का महाराज, काय गाडीला अडथळा आला काय, काही मदत तुम्हाला काही अडथळा अजिबात नाही. विठ्ठल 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 कोण धरून आणून द्याला. विठ्ठल विठ्ठल. लोक हे काही बरोबर नाही.